Hello guys, good morning. मी सचिन माने. आजचा ब्लॉग सुरू होत आहे. अशा प्रकारे विघ्नेशची तयारी झालेली आहे. विघ्नेश आता बसला आहे अभ्यासाला. विघ्नेश, काय करतो अभ्यास?
मॅथचा राहिलेला.
हा?
मॅथचा राहिले झाला पण.
झाला? अरे वा. चला मग निघूया आपण, 12 होऊन गेलेत.
आता ड्रॉइंगची बुक घ्यायची आहे नवनीत आणि ऑइल पेस्टल.
ओके, चहा तयार झाला आहे. पोळी पण आली, काल आईकडनं आलेली पोळी. तर चहा काढूया आपण.
व्यवस्थित मधोमध काढायचं अक्षर. 55.
सगळं आपला चहा तयार झालेला आहे, चहा काढूया. पाऊस पण खूप चालू झालेला आहे. विघ्नेशला पण शाळेत नेमकी शाळेत जायच्या वेळेला येतो पाऊस. जाऊया, या चहा प्यायला सर्वांनी. अशा प्रकारे विघ्नेश शाळेत जात आहे. विघ्नेशची धनु पण तयार, विघ्नेश पण तयार आहे, विघ्नेशचे पप्पा पण तयार आहेत, धनु पण तयार आहे. <coughs> विघ्नेश, काय घ्यायचं आपल्याला?
नवनीतची बुक आणि ऑइल पेस्टल.
आणि ओके, चला घेऊया आपण.
बघा महिंद्राची रिक्षा किती नॉर्मल रिक्षापेक्षा लई उंची आहे.
रिक्षा दाखव.
हे बघा, नॉर्मल रिक्षा आणि ही रिक्षा किती डिफरन्स आहे.
फरक आहे, फरक आहे.
डॅडी आणायला गेलेत माझी नवनीतची बुक आणि ऑइल पेस्टल ब्राऊन सत्तामध्ये.
विघ्नेशला ऑइल पेस्ट घेतलेले आहेत, पण बुक नाही हे भेटली बाबू, बुक नाही भेटली. बुक आता हे पडून घेऊया.
हा.
आम्ही आता वेस्टला आलेलो आहे. सुंदर नवनीतची बुक ड्रॉइंगची काय मिळाली नाही. आता बघू. आम्ही खूप कष्ट घेऊन आलो आहे वेस्टला. एवढी ट्रॅफिक होती, काय व्हिडिओ बघायला बनवायला काय नाही मिळाली नाही. बाबू, केवढी होती ट्रॅफिक होती?
लई.
तर बघू कुठे भेटते घ्यावी. आणि एक काम कर, नवनीत नसेल ना तर कुठली तरी दुसरी जा घेऊन, ठीक आहे?
हा.
नंतर बघू नवनीतची. असेच आमच्या व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
साई पूजा सलूनमध्ये. आणि हे आमचे मित्र आहेत, पहिली ओळख करून देतो. नाव सांगा.
सोमीनाथ वरपे.
I am Mayur Kubal.
आणि हे आपले
दिनेश भोसले.
आणि मी तुमचा सचिन माने. आणि आमचा डेली ब्लॉगमध्ये तुम्हाला येईल. बघू शकता, आम्ही आता केस कापायला आलो आहे दिनेश पूजा शॉपमध्ये.
Bhosale.
आणि दिनेश आता लावत आहे ॲप्रॉन.
काय?
हा दिनेश.
हा मयूर, मयूर बोल काहीतरी.
आपल्या शॉपचं नाव आहे साई पूजा सलून.
ओके. आपण आता विघ्नेशला सोडून आलोय शाळेमधून. आता बघू कधी जेवण आहे का. जेवलो बघूया, थोडं जेवूया काहीतरी. झोपेत ना आता उठलोय, <clears throat> तो लागलेली भूक, म्हटलं काय खाऊ. जेवलेलो पण जेवण असं नाही गेलं, तर थोडीशी भूक लागली, त्यामुळे काय खाऊ काय खाऊ. तर मला हे दिसलं, हे आठवलं, हे मस्त आहे, तिखट तिखट असतं, कोणाकोणाला आवडतं हे. ॲक्च्युली विघ्नेशला आवडतं, पण तिखट आहे ना तर तो नाही खात असतं, म्हणून मी खायला वाटलं. आणि झोपेत ना अवतार बघायचं पूर्ण असं कंटाळा आला. थोडं काय खाऊ, मी म्हणतो काय खाऊ, खायचं तरी काय, जेवणच होत नाही माझं, काहीतरी खायचं. बरं वाटतं काहीतरी वेगळं काहीतरी. बघतो मी नेचरमध्ये आहे, तुम्हाला पाठचा वेळ दाखवतो. हां, मला असं बसायला आवडतं खूप. मला आहे ना नेचरमध्ये असं बसायला मस्त वाटतं, असं हिरवंगार असं. अरे गावाला असलं असतं ना, गावाला अजून मस्त वाटतं नेचरमध्ये, हिरवंगार हिरवंगार. इथं कुठे मुंबईमध्ये जास्त करून बघायला नाही भेटत नेचर. इकडे ठीक आहे, आमच्या डोंबिवली साईडला, ईस्टला, वेस्टला आहे माहिती आहे मला, पण ईस्टला नाही जास्त जास्त करून. ईस्टला तर भोपर साईडला आलात ना तुम्ही तर त्या साईडला भेटतं तुम्हाला. ठीक आहे, आता थोडा वेळ निघू विघ्नेशला आणायला. 3:30 झालेत ना, एक दीड तास, 4:30ला निघायला लागतं, तेव्हा कुठे 5:20ला जाऊन पोचतो आम्ही. तेवढी ट्रॅफिक असते ना, सतत ट्रॅफिकच असतं. पाऊण तास आधी निघायला लागतं, म्हणजे करेक्ट कधी कधी उशीर पण होतो. तरी शाळा बरी आहे विघ्नेशची, ठेवते 5-10 मिनटं उशीर झाला ना तर ठेवतात. आता ते ठीक आहे, सगळ्या शाळा तशाच चांगल्याच असतात, मुलांना असं कोण सोडत नाही पॅरेंट्सशिवाय, ते एक बरं आहे. चला आता आपण चाललेलो आहे विघ्नेशला आणायला. आता आम्ही विघ्नेशला घेऊन आलेलो आहे शाळेतनं, आता आम्ही चाललो आहे घरी. विघ्नेश काय पाहिजे खायला, काय पाहिजे?
काय नाही, कुरकुरे.
कुरकुरे. मी आता घेतो विघ्नेशसाठी मंचुरियन पाव, पण मंचुरियन पाव जास्त नाही घेत, रिजनेबल आहे, 20-20 रुपयाला आहे, मस्त आहे. तर विघ्नेशला कधी कधी आवडतात ना, त्याच्यामुळे घेतो. आहे रे बघा,
हा एरिया तुम्हाला माहिती असेल, इकडे राहतात ते.
आणि भाजी हा आपला वडापाव. मी रोज नाही घेत आहे, कधीतरी असं घेतो, याला आवडतं म्हणून घेतो, पण कधीतरी घेतो. ओके, मंचुरियन पाव आज जरा वेगळं ट्राय करू, मंचुरियन पाव करू. त्याला खूप दिवस झाले मला घेतलं नाही ना त्याला.
मी आता घेतलेले मंचुरियन पाव, आता घरी जाऊन खाऊ. आता बघू कशी टेस्ट असते बघू हा. पहिल्यांदा आणलाय, 20 रुपयाला चांगलं आहे मंचुरियन पाव. मला काहीतरी वेगळं काहीतरी आणि विघ्नेशला पण आवडतं. तर आता मंचुरियन पाव बघा, हे असं असतं. याच्यामध्ये मस्त पैकी सगळं भरलेलं आहे. आणि याच्यामध्ये मेन गोष्ट काय माहिती आहे का, आपलं काय म्हणतात बाबू त्याला, काय आहे बाबू? बाबू त्यामध्ये काय आहे?
मंचुरियन आणि मोयनीस.
मंचुरियन आहे, मॉयनीज आहे. मस्त आहे. बघू आता टेस्ट बघू का. चांगली आहे. ट्राय करा. तिकडेच आहे सागावच्या, सागाव नाही, मॉडर्न इंग्लिश स्कूलला नाही हिस्सा, त्याच्या पुढे आलं एक वडापाववाला आहे, तो पण फेमस आहे. सगळे लोक येतात आपले आणि खातात. त्याच्या बाजूला एक गाडी लागते संध्याकाळची. म्हटलं घेऊ म्हटलं जरा मसाला. तुम्ही करा ट्राय नंतर मंचुरियन पाव.
एक जाते ना.
विघ्नेश करतोय अभ्यास. कोणता करतोय अभ्यास?
मराठी.
जेवणामध्ये आज काय स्पेशल नाही आहे. खिचडी आहे, टॅमॅटोची भाजी आहे, मिरची आहे आपली आवडती, आणि इथं पापड आहे. मिरच्या खूप आवडतात बघा, मिरच्या बघा, एवढ्या मिरच्या असतात रोजच्या रोज. आणि अशा प्रकारे विघ्नेश पण जेवायला बसलेला आहे. अशा प्रकारे आपला ब्लॉग जर आपल्याला आवडला असेल तर काय करायचं, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Bye guys.
विघ्नेशचा आवाज आहे. बाय.